आज आपण आलेलो आहे भागाठाण या गावी. गंगापूर तालुक्यातील भागाठाण या गावी प्रचंड असं नुकसान शेतकऱ्यांचं झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आपण पाठीमागं बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये मक्याचं नुकसान झालेलं आहे. हे जे शेती आहे पूर्ण वावर शेतकऱ्याचं आपण पाठीमागं बघू शकता की आता सध्या म्हणजे जवळपास गुडघ्या इतकं पाण्यात आपण सध्या आहोत. किती भयानक ही परिस्थिती छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर आणि वैजापूर मतदारसंघामध्ये शिवना नदीकाठचं हे जे पूर परिस्थिती आहे, ओला दुष्काळ मोठ्या प्रमाणात आहे. सरकारने सुद्धा दुष्काळ जाहीर करावा असंही सांगितलं होतं, परंतु जी हेक्टरी मदत मिळती आहे ती मदत शेतकऱ्यांपर्यंत मिळणार का? आणि शेतकऱ्यांचं हे जे नुकसान आहे ते खूप भयानक वास्तव आहे. आज आपण बघतोय पाठीमागं जे नुकसान झालेलं आहे छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर तालुक्यातील हे दृश्य आहे. भागाठाण या गावी जे प्रशासन आहे ती प्रशासन यंत्रणा कालपर्यंत पोचली का की नाही पोचली, शेतकऱ्यांचं किती प्रमाणात नुकसान झाल्याचं आपण बघतोय. सध्या गाळ जवळपास माझ्या गुडघ्या इतकं खाली गाळ आहे आणि हे जे नुकसान आहे शेतकऱ्यांचं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही शेतकरी बांधवसुद्धा आहेत, परंतु सरकारला एकच विनंती आहे की जी काही मदत आहे ती जास्तीत जास्त मदत तुम्ही ह्या शेतकऱ्यांना मिळवून द्यावी. आणि जे काही आज हातात म्हणजे जवळपास काहीच शिल्लक नाही आहे, कर्ज काढून आता दसरा दिवाळी डोळ्यासमोर आहे आणि शेतकऱ्यांचं हे प्रचंड नुकसान जे झालेलं आहे ते सरकार निश्चितच कमी करण्याचा प्रयत्न करेल असाही आशावाद शेतकरी व्यक्त करतील. निश्चितच आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांनाही आपण विचारणार आहोत की त्यांचं किती नुकसान झालं आहे आणि काय आहे त्यांच्या भावना. आता सध्या आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरीसुद्धा आलेले आहेत. शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. काय सांगाल आजच्या या नुकसानीबद्दल?
आपण हे बघू शकता ना, आता नुकसानीबद्दल सांगायचं म्हणजे आता या मक्याला झाले आज 5-6 दिवस झाले, हा पूर्ण पाण्यामध्ये भिजलेला आहे. आता याचं नुकसान म्हणजे किती प्रमाणात नुकसान झालेलं असेल हे तुम्ही याच्यावरूनच अंदाज घेऊ शकता.
हे प्रचंड हे नुकसान आहे. काय तुम्ही सरकारला काय मागणी करणार आता?
सरकार काय देणार आहे साहेब आम्हाला देऊन देऊन 8,000, 10,000, 15,000 एकरी दिले तर दिले.
50,000 तरी यायला पाहिजे.
एकरी 50,000 रुपये तरी कमीत कमी दिले सरकारने तर ते बियाण्याचा आणि मेहनतीचा खर्च निघणार आहे, बाकी काही नाही विषय.
काय म्हणणार?
आमचं जर एवढं नुकसान जर झालं सरकारनं आम्हाला 50,000 रुपये द्यायला पाहिजे. एवढ्यात का आमचं परवडत नाही. दिवाळी दसरा आता तोंडावर आलेला आहे. हां,
खूप काही नुकसान झालेली आहे शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांनी कर्जबाजारी होऊन शेतात हे माल टाकला, याचा निसर्गाने खूप मोठं नुकसान केलेली. शेतकऱ्यांनी कसं जगायचं? दिवाळीचे दसऱ्याचे दिवस आलेले आहेत सर समोर, आणि या सारा जर कधी नुकसान झाली तर काय करायचं शेतकऱ्यांनी? शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय काही पर्याय राहिलेला नाही आहे. सरकारने द्यायचं असेल तर एकरी 50,000 रुपये द्यावे, नाहीतर ते अन्यथा काय ते बाळ रडतंय आणि त्याचे डोळे पुसायचं काम सरकार करतं आहे. याच्यापुढे आपण काय करणार आहे? शेतकरी हवालदिल झालेला आहे.
अंकुम बोला.
तुम्ही पाहू शकतात की आमचं हे शेतकऱ्याचं किती नुकसान झालं आहे. मक्का झाले 8 दिवसापासून पाण्यात आहे, तरी सरकारने लवकरात लवकर एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. कारण सरकारने 8,000 रुपये हेक्टरी असं अनुदान देणार आहे, तरी पण ते 8,000 हेक्टरी काही मंडळ वगळले पाऊस त्याच्यावर निकष लावून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे की सरसकट शेतकऱ्यांना प्रति एकर 50,000 रुपयाची मदत करावी, एवढीच तळमळीची विनंती देवेंद्र फडणवीस साहेबांना ही आमची विनंती आहे.
मग खाली.
सर, आता बरेच दिवस झाले आमच्याकडे आजपर्यंत कोणी आलेलं नाही आहे सरकारी अधिकारी. तुम्ही आले, प्रथम तुमचे अभिनंदन, आल्याबद्दल आभारी आहे तुमचं. आता मला एक सांगा साहेब, हे आम्ही कर्ज काढून हे उभं केलेलं आहे.
तलाठी, ग्रामसेवक कोणी आले नाही का?
नाही, आतापर्यंत तर कोणी आलेलं नाही आहे. इथं आले असेल तर यांनी दाखवा आम्हाला का आम्ही अमक्या शेतात आलो होतो म्हणून. आतापर्यंत तहसीलदार साहेब अजून कोणी आलेलं नाही आहे.
साहेब वगैरे कोणीच नाही आलं?
ही परिस्थिती तर नदीपासून इकडं 500 मीटर इकडं म्हणजे मधली परिस्थिती आहे. नदीकडे जायला तर आतापर्यंत रस्ताच नाही आहे अजून. हो, आता काल आले तहसीलदार साहेब वगैरे आले, पण ते रस्त्या रस्त्याने फिरले, रस्त्याच्या खाली उतरून आतापर्यंत असं शेतात तर आतापर्यंत एकही अधिकारी आलेला नाही आहे. तर तुम्ही आले त्याबद्दल तुमचे आभारी आहे. आता हे कर्ज फेडावं कसं? हो, मुलाचे लग्न आहे, मुलींचे लग्न आहे, हे आम्ही करायचं कसं? त्याच्याबद्दल तुम्ही सांगा आम्हाला. आत्महत्येशिवाय पर्याय नाही आत दुसरा.
पोरं शिक्षण आहे.
हो, शिक्षण आहे मुलांचे, लग्न आहे, कार्य आहे, दिवाळी तोंडावर आहे. दिवाळी तर आता काही दिवाळीच होणार आहे आमची. आता दिवाळी काय आमची अशी होत नाही. हो, तर मग आता याच्यात मायबाप सरकारने बघावं, काहीतरी करावं नियोजन.
घोषणा द्या.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
सरसकट कर्ज माफ.
सरसकट कर्जमाफी भेटलीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. एकरी 50,000 नुकसान भरपाई भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे. अरे सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.